बैलांना काट्या लावू नका.
सुरेशकडे लक्ष ठेव सौरभ.
1 2 3.
शाबास. अरे ह्या का मागे राहिल्या?
गट क्रमांक 32 सुटलाय. यानंतर बैलगाडीचा 33वा गट धावेल. त्यातले स्पर्धक पुढील प्रमाणे.
हा मग मंगेश कांबळी.
बैलगाडी गट क्रमांक 33 प्री क्वार्टर स्पर्धक पुढील प्रमाणे. प्रधान बंधू नागाव, साई शेवडे नागाव, सुशील पाटील मल्याण, ध्रुव परेश म्हात्रे पाले, कैलासवासी सखाराम गोविंद थळे पुतुबाईचा पाडा, पाटील बंधू बेलकडे, सुजल समीर भोस्तेकर सानेगाव, दीपेश दिनेश भगत बामणगाव. 33वा ते प्री क्वार्टर. गट क्रमांक 33 हा यानंतर धावणार आहे. यातील स्पर्धक पुढील प्रमाणे. प्रधान बंधू नागाव, साई शेवडे नागाव, सुशील पाटील मल्याण, ध्रुव परेश म्हात्रे पाले, कैलासवासी सखाराम गोविंद थळे पुतुबाईचा पाडा, पाटील बंधू बेलकडे, सुजल समीर भोस्तेकर सानेगाव, दीपेश दिनेश भगत बामणगाव.
आणि आम्ही जे काही निकाल जाहीर केले ते पंच खांबावरचे पंच आल्यानंतर त्यात बदल होऊ शकतात, त्याच्यानंतरच अंतिम निर्णय दिला जाईल.
हॅलो, 32वा गट खांबावर वळण्यासाठी गेलाय.
अरे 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 काय
पुढले 3 नंबर आहेत लकी ड्रॉचे. मंदार जानू पाटील 1448 मिक्सरसाठी वावे.
बघा, गाडीच्या मागे पालवे घेऊन धावतायत, गाडी बाद केली जाईल.
दुसरा नंबर आहे
स्क्रीनवर सरळ सरळ दिसतंय.
1835 सुनील अनंत नाईक नाईकाळी टॉवर फॅन.
इथे साहेब ऐकेल ना इथला
आणि तिसरा नंबर आहे 2962 मिहीर प्रफुल्ल नागाव.
गाड्यांच्या मागे कोणी धावू नका. रेषा पार करायच्या आधी पालवा घेऊन नुसतं सुद्धा गाड्या बैलांना हाकलायला धावू नका, गाडी बाद होईल. खांबावर पंच उभे आहेत आणि मध्ये मध्ये सुद्धा आम्ही पंच ठेवलेले आहेत आणि स्क्रीनवर पण दिसतंय. आता रेषेवरचा निर्णय फक्त आम्ही इथे जाहीर करतो, पण खांबावरचे आणि मधले सगळे पंच आल्यानंतर त्याने जर काही तक्रार उपस्थित केली, अमुक गाडीजवळ माणूस धावला तर ती गाडी बाद होईल आणि पुढच्या नंबरला नंबर मिळेल. मध्ये मध्ये सुद्धा प्रेक्षकांमध्ये आमचे पंच उभे आहेत.
चला गाड्या जवळ आलेत, मधला पट्टा रिकामा करायचा आहे प्रेक्षकाने. बैलगाड्यांना पळण्यासाठी मार्ग मोकळा करायचा आहे. अतिशय वेगात गाड्या जवळ येत आहेत. चला मधला पट्टा रिकामा करा, खाली वाहत ठेवा, खाली वाहत ठेवा.
हा असं वाटलं ना. पट्टा खाली करा, खाली करा.
आवरा आवरा आवरा, रेषा पार केली, अंतिम रेषा पार केली की गाड्या आवरा. पुढे प्रेक्षक आहेत, पाठीमागे गाड्या आहेत अजून, थांबा.
हा आता जाईल.
आता जाईल, थांबा, घाई करू नका, मागे गाड्या आहेत अजून, पाठीमागे गाड्या आहेत.
थांबा थांबा, गाड्या आहेत, गाड्या आहेत. अरे घाई करू नका.